कोल्हापूर जिल्ह्याचा एक छोटासा पण श्रद्धेने नटलेला जैन मठ, जिथे गेल्या 35 ते 40 वर्षांपासून एका हत्तीनीला mahadevi किंवा माधुरी नावाने श्रद्धेने सांभाळलं जातं. ग्रामस्थांसाठी ती केवळ प्राणी नव्हे तर आत्मीय जिव्हाळ्याचा भाग बनली होती. आज त्या माधुरीला Vantaraमध्ये नेण्यात आलंय, पण त्यानंतर कोल्हापूरकरांचा आक्रोश वाढतोय आणि प्रत्येक लहान मोठ्या वयस्कर व्यक्ती आमच्या माधुरीला परत द्या अशा विनवण्या करतायत. एवढंच नव्हे तर जिओचं सिम देखील कोल्हापूरकर दुसऱ्या कंपनीमध्ये पोर्ट करतायत. म्हणजेच यावरून आपल्या लक्षात येईल की कोल्हापूरकरांचं किती विशेष प्रेम या mahadevi नावाच्या हत्तीनीवर असेल आणि याच दबावाखाली येऊन Vantara mahadevi हत्ती परत करेल अशा बातम्या आता सुरू झाल्यात. संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Madhuri उर्फ mahadevi ही कोल्हापूरच्या नांदणी गावातील जैन मठातील 36 वर्षांची हत्तीण धार्मिक आणि भावनिक ओझ्याचं जिवंत प्रतीक बनली होती. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या मठात 1992 पासून ती पाळण्यात आली. पंचकल्याण पूजा, धार्मिक सोहळे, मिरवणूक आणि मठाच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये तिचा संघीय सहभाग होता. तिच्या शांत, संयमी आणि समर्पित स्वभावामुळे ती जैन समाजाच्या 748 गावांचा एक भावनिक भाग बनली होती आणि भावनिकदृष्ट्या कोल्हापूरकरांच्या मनावर ती राज्य देखील करते. परंतु पेटा इंडिया हिच्या तक्रारीनंतर उच्च शक्ती समिती म्हणजेच हाय पॉवर कमिटी HPC व पशुसंवर्धन तज्ज्ञांच्या अहवालानुसार महादेवीची तब्येत विशेष करून तिच्या पायांमध्ये फूट रॉट, संधिवात व अन्य जखमा आढळल्या. या सर्व सुविधांच्या कमतरतेमुळे आणि म्हणूनच मुंबई उच्च न्यायालयाने त्याची खात्री केली आणि 16 जुलै 2025 रोजी जामनगर येथील Vantara ट्रस्टकडे तिचं हस्तांतरण करण्याचा निर्णय दिला. तसंच सांगितलं की हत्तीच्या कल्याण हक्कांना धार्मिक व्यवहार्यतेपेक्षा वरचं स्थान आहे. मठाने त्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली. ते म्हणाले की महादेवीला त्यांच्याकडे 33 वर्षांपासून आहे. ती धार्मिक आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे आणि तिचा वापर धार्मिक कार्यक्रमांसाठी आर्टिकल 25 अंतर्गत धार्मिक स्वतंत्रतेचा भाग आहे. परंतु न्यायालयाने मठाच्या युक्तिवादाची बाजू नाकारली. त्यांना महादेवीच्या आरोग्यासाठी उच्च प्राधान्य देण्याचे निर्देश दिले. विरोध करणाऱ्या मठाच्या याचिकेवर 29 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. या निर्णयामुळे Vantara ट्रस्टकडून जंगल व पोलिसांच्या मदतीने महादेवीला कोल्हापूरच्या नांदणी गावातील मठातून गुजरातच्या जामनगरकडे हलवले गेले आणि त्यानंतर संपूर्ण नांदणी व कोल्हापूर जिल्ह्यात भावनिक व सार्वजनिक प्रतिक्रिया उमटायला लागल्या. अनेक लोकांनी एकत्र येत लोकांच्या मातीत माधुरीचा भावनिक निरोप समारंभ झाला आणि महादेवीला मठात शेवटचं पाहत असताना सर्वांनाच अश्रू अनावर झाले. पण आता चित्र बदलतंय असं दिसतंय आणि आपली माधुरी परत येणार असं प्रत्येक कोल्हापूरकरांच्या ओठावर आणि बोलण्यातून येतंय. गुजरातमधील Vantara प्राणी संग्रहालयात स्थलांतर झाल्यानंतर ग्रामस्थांमध्ये ती परत आणण्याची तीव्र इच्छा जागृत झाली आहे आणि या दिशेने जैन समाज, स्थानिक नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली असून फक्त 24 तासात 1,25,353 लोकांनी त्यात भाग घेतला. मोहीम काय आहे तर सतेज पाटील यांनी सोशल मीडियावर सांगितलं की लोकभावना व्यक्त करत राष्ट्रपतींकडे पाठवण्यासाठी त्यांनी mahadevi हत्तीनीला परत आणण्याची स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. 2 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता नांदणी मठात पूजन विधी केला जाईल आणि त्यानंतर दुपारी 1 वाजता ही साईन फॉर्म स्पीड पोस्टाद्वारे राष्ट्रपती कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहेत. या प्रकरणात लोकप्रतिनिधी धैर्यशील माने यांनीही सक्रिय भूमिका घेतली आहे. विशेष करून लोकभावना ऐकून महादेवीला परत आणण्यासाठी स्वाक्षरी मोहीम सामील करण्यात आला आणि यानंतर खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्यामुळे Vantara प्रकल्पाचे CEO Vihaan करणी आणि त्यांचे पथक नांदणी मठास भेटीसाठी कोल्हापूरकडे आले. तसेच Vantara CEO Vihaan करणी, खासदार धैर्यशील माने, धनंजय महाडिक, जय पेंढारकर, साहिल शेख, अजित कुमार, धनीराम सरोज, विजय शितोळे हे सर्व त्यांच्या पथकासह कोल्हापूरला आले. जैन समाजाच्या शिष्टमंडळाने कोल्हापूर दौऱ्यात श्रीकांत शिंदे यांच्या भेटी घेतल्या आणि लोकभावना व्यक्त केल्या. त्यानंतर शिंदे यांनी अनंत अंबानी यांच्याशी सकारात्मक चर्चा साधली आणि महिलांना चार्टर विमानाची सोय करून दिली, ज्यामुळे विषय अधिक गांभीर्याने विचारविनिमयासाठी पुढे आला. त्यामागे एक स्पष्ट संदेश आहे की राजकीय, धार्मिक आणि सामाजिक प्रत्येक घटकाला भावनांचा आदर राखून निर्णय घ्यावा. परंपरेला वजन देत पण कायद्याअंतर्गत तडजोडीचा मार्ग शोधणे हेच विकासाचे दिशानिर्देश असू शकतात. शुक्रवारी वनताराचे CEO, नांदणी मठाचे मठाधिपती आणि कोल्हापुरातील नेते यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. नांदणी मठाच्या हत्तीनीला वनतारामधून परत आणण्यासाठी आवश्यक ती कायदेशीर प्रक्रिया करू, त्यासाठी वनताराही सकारात्मक आहे असं जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं. तर मठाची हत्तीन वनतारामध्ये नेण्यामध्ये आपली कोणतीही भूमिका नाही, जे काही झालं आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर झाल्याचं वनताराच्या CEOंनी आता स्पष्ट केले. एवढंच नव्हे तर जर सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आले तर वनताराकडून माधुरी हत्तीन परत देण्यात येईल असं देखील वनताराच्या CEOंनी स्पष्टपणे सांगितलं. याशिवाय नांदणी मठाने त्यासाठी सर्व कायदेशीर बाबी पूर्ण कराव्यात आणि Vantara त्यासाठी सर्व ते सहकार्य करेल. हवं असेल तर नांदणीच्या मठामध्ये वनताराचं एक युनिट सुरू करू. आम्हाला जर कोर्टाच्या सूचना आल्या तर आम्ही त्या पद्धतीनं कार्यवाही करू. आमची यामध्ये भूमिका शून्य आहे. लोकांमध्ये तीव्र आक्षेप आहे पण आमचा या प्रकरणाशी संबंध नाही असं वनताराच्या CEOंनी म्हटल्याचं प्रकाश आबिटकर यांनी माहिती दिली आहे. यापुढे पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले की कोल्हापूरवासियांची भावना सर्वोच्च न्यायालयात मांडू. एखादा निर्णय ज्यावेळी सर्वोच्च न्यायालय घेतं त्यावेळी फक्त जनभावना महत्त्वाची नाही, त्या जनभावने इतकीच कायदेशीर प्रक्रियाही महत्त्वाची आहे. त्यामुळे एका बाजूला आपण कायदेशीर लढाई लढू, यासाठी वनताराचे सहकार्य राहील.
जैन धर्मीयांच्या मनामध्ये त्या हत्तीणीविषयी असलेल्या भावनेला राजकारणाचं रूप देऊ नये, त्याचं राजकारण कुणीही करू नये असं आव्हान यावेळी पालकमंत्र्यांनी केलंय. आणि यानंतरच आता आपली माधुरी परत येणार अशा चर्चा सर्वत्र होऊ लागल्या. एकूणच काय तर Vantara टीमची नांदणी भेट, नेतृत्वाची सकारात्मकता भूमिका आणि शांत संवादाची भूमिका या त्रिमुखी प्रयत्नांनी विषयांच्या तडजोडीच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. काही प्रशासकीय न्यायालयीन आदेश असतानाही आता ग्रामस्थांचा विश्वास, धार्मिक प्रतिष्ठा आणि राजकीय सत्ताधाऱ्यांचा सक्रिय सहभाग या कार्यातून संवाद व निर्णयाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता त्यानंतर पुढील निर्णय काय होत आहेत, माधुरी खरंच परत येते का, ते येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. सध्या तरी या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? आपली माधुरी, कोल्हापूरकरांची माधुरी खरंच कोल्हापूरला परत येईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.